नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे तो भजे कढी आणि जिरा राईस. रेसिपीला सुरुवात करू. एक कांदा घेतलेला आहे, मोठा कांदा घेतलेला आहे, त्याला बारीक कापून घ्यायचं. 2 हिरव्या मिरच्या, एक वाटी बेसन टाकायचं. त्यामध्ये एक छोटा चमचा गरम मसाला, छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, कोथिंबीर टाकायची, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. जिरा पावडर टाकायचा एक छोटा चमचा, धन्या पावडर एक छोटा चमचा, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून सैल असं पीठ मळायचं आहे. सगळं पीठ मळून झालं की छोटा अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा आणि ते पण टाकून मळून घ्यायचं. ते टाकल्यामुळं भजे छान असे फुगत येतं आणि मऊ होत येतं. अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि बेसनच्या दुप्पट दही घ्यायचं. दही आंबट घ्यायचं म्हणजे कढी छान अशी आंबट होती. आणि त्याला थोडंसं पाणी टाकून दही आणि बेसन चांगलं फेटून घ्यायचं. त्यातल्या सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या. तेल गरम झालं की त्यामध्ये भजे करून घेणार. तर पहिले कडकडन भजे टाकायचे आणि मग मध्ये टाकायचे, कारण कडनी कमी गरम तेल असतं आणि मध्ये जास्त तापलेलं असतं, मग भजे आपले करपत नाही. तर छान असं किती मस्त फुगलेले आहेत भजे, मऊसूत भजे झाले. तर त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेले आणि एक छोटा चमचा मोहरी, छोटा अर्धा चमचा जिरे आणि 5 ते 6 लसूणच्या कळ्या घेतल्या, बारीक कापून घ्यायच्या. 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं आणि एक छोटा चमचा हळद टाकायची आणि हे दही न बेसन एक ग्लास पाणी टाकून पातळ असं करून घ्यायचं आणि ते टाकून घ्यायचं. मी अजून 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. असं करून घ्यायचं. 10 ते 12 मिनटासाठी चांगलं लो गॅसवरती शिजून द्यायचं. कढी शिजते तोपर्यंत जिरा राईसला तडका देऊ. एक कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे, एक छोटा चमचा जिरे आणि 2 तेजपत्ता, एक मसाला विलायची घेतलेली अशी मधनं तोडून घ्यायची, 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि तर त्याला खमंग असा तडका द्यायचा. एक ग्लास तांदूळाला 1.5 ग्लास पाणी टाकायचं आणि मीठ टाकून हलवून झाकण लावून एक शिट्टी होईपर्यंत शिजून घ्यायचं. दुसरी शिट्टी होईल की गॅस बंद करायचं. कढी छान अशी शिजली, त्यामध्ये भजे आणि मीठ टाकायचं. मीठ शेवटलाच टाकायचं, पहिले टाकायचं नाही आहे. आणि कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं. वरून तडका देणार आहे तर 2 तेल घेतलेलं आहे, तुम्ही तुपी वापरू शकता. त्या छोटा चमचा जिरे टाकायचं आणि 2 लाल मिरच्या, बेडगी मिरची पावडर घेतलेली एक छोटा चमचा, ते गॅस बंद करायचा आणि मग मिरची पावडर टाकायची, म्हणजे करपट नाही आहे. कढीवर छान असा चुरचुरीत तडका द्यायचा, म्हणजे खूप छान अशी कढी लागते. तर तुम्ही लसणाची फोडणी देऊ शकता. आपल्या इकडं जिरा राईस पण तयार झालं आहे. जिरा राईसला मिक्स करून घ्यायचं, कारण जिरे असे वरती येते. त्यात कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करायचं. ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.